काल वीस मे रोजी लोकसभेच्या मतदानाचा पाचवा टप्पा पार पडला. महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व म्हणजे अठ्ठेचाळीस जागांसाठी आता मतदान पूर्ण झालेलं आहे. देशभरात मात्र दोन टप्पे शिल्लक आहेत. मतदार आपला कल कोणत्या बाजूने झुकलेला आहे हे मतपेटीच्या माध्यमातून व्यक्त करतो. त्याचा कल निकालाच्या दिवशी स्पष्ट होतो. परंतु मतदार नेमका कुठे झुकलेला आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर राजकीय नेत्यांची शारीर भाषा आणि त्यांची भाषा याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. काल मतदानाच्या दिवशी उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाने मतदानामध्ये गडबड केली आहे, मतदान यंत्र संथ केली आहेत अशा प्रकारचा आरोप केला. आदित्य ठाकरे यांनी सुद्धा अशाच प्रकारचा आरोप केला आणि आज प्रवक्ते संजय राऊत यांनी या आरोपांची री ओढली. पराभवाची खात्री झाल्यामुळे निवडणूक आयोगाने मतदान यंत्रणा बिघडवली आहे अशा प्रकारचा आरोप संजय राऊत यांनी केला. खरं तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत हे रोज उठून एक नवा आरोप करत असतात, त्याच्यामुळे त्यांचे आरोप कोणी फारसे गांभीर्याने घेत नाही. परंतु हा आरोप मतदानाच्या संदर्भात असल्यामुळे त्याच्या मागे जे सत्य आहे ते स्पष्ट होणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राच्या तेरा जागांसाठी काल मतदान होतं. सकाळपासून लोकांनी मतदानासाठी रांगा लावल्या होत्या, परंतु या रांगा सरकतच नव्हत्या. मतदान संथ गतीने होत आहे अशा प्रकारची तक्रार लोक वारंवार करत होते आणि सर्वप्रथम ही बाब भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिली होती. संथगती मतदानाचा जो आरोप उद्धव ठाकरे यांनी काल केला त्या आरोपाचा भावार्थ एवढाच आहे की निवडणूक आयोगाच्या संगनमताने भाजपने हे घडवलं जेणेकरून मविआच्या उमेदवारांना याचा फटका बसेल. मुळात उद्धव ठाकरे यांचा आरोप हास्यास्पद होता, कारण जर मतदानाची गती संथ असेल तर त्याचा फटका फक्त एका पक्षाच्या उमेदवाराला पडेल आणि दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला फायदा होईल, हे कसं शक्य आहे? जर मतदार रांगेत रखडला तर त्याच्यामध्ये महायुतीचा सुद्धा मतदार असणार आणि मविआचा सुद्धा मतदार असणार. त्यामुळे मुळात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी केलेले आरोपच हास्यास्पद होते. मुंबईपुरतं जर उदाहरण घ्यायचं झालं तर गेल्यावेळी उत्तर मुंबई मतदारसंघातून भाजपचे Gopal SHetty विजयी झाले होते. उत्तर मुंबई हा भाजपचा गड मानला जातो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये उत्तर मुंबईमध्ये साठ पॉईंट शून्य नऊ टक्के मतदान झालं होतं आणि याच्यापैकी एकाहत्तर पॉईंट चार टक्के मतदान हे गोपाळ शेट्टींना झालं होतं. Urmila Matondkar Congress च्या उमेदवार होत्या आणि त्यांना चोवीस पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान झालं होतं आणि Gopal SHetty चार लाख पासष्ट हजार दोनशे सत्तेचाळीस इतक्या विक्रमी मताने विजयी झाले होते. त्याच उत्तर मुंबई मतदारसंघामध्ये यंदा भाजपचे piyushgoyal हे उमेदवार आहेत आणि या मतदारसंघामध्ये फक्त पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे. उत्तर मुंबई जो भाजपचा बालेकिल्ला आहे तिथे ही परिस्थिती आहे. जर चार टक्के मतं कमी झाली आहेत तर ती मविआची मतं कमी झालेली आहेत असं कसं मानता येईल? लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी महाराष्ट्रामध्ये ज्या तेरा जागांसाठी मतदान झालं त्या तेरा जागांची दोन हजार एकोणीसची आकडेवारी जर आपण पाहिली तर दोन हजार चोवीसमध्ये या तेरा जागांवर फार मोठा फरक पडला आहे अशा प्रकारची स्थिती नाही आहे. काही जागांवर मतदान वाढलं आहे, काही जागांवर मतदान तेवढंच आहे.
आणि नऊ जागा अशा आहेत की ज्या जागांवर मतदानाचा जो टक्का आहे तो एक ते चार टक्क्यांनी कमी झालेला आहे. माझ्यासमोर आकडेवारी आहे, ती आकडेवारी मी तुम्हाला वाचून दाखवतो. धुळ्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे कालच्या पाचव्या टप्प्यामध्ये छप्पन्न पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसमध्ये हा टक्का सत्तावन्न पॉईंट शून्य पाच इतका होता. दिंडोरीमध्ये बासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसमध्ये हा टक्का पासष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के इतका होता. म्हणजे साधारण दिंडोरीमध्ये तीन टक्क्यांनी अडीच तीन टक्क्यांनी मतदान कमी झालेलं आहे. नाशिकमध्ये यंदा सत्तावन्न पॉईंट दहा टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसमध्ये नाशिकमध्ये एकोणसाठ पॉईंट त्रेपन्न टक्के मतदान होतं, म्हणजे इथे सुद्धा दीड ते दोन टक्क्यांचा फरक पडलेला आहे. पालघरमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये मतदान झालं होतं त्रेसष्ट पॉईंट सत्तेचाळीस, यंदा मतदान झालेलं आहे एकसष्ट पॉईंट पासष्ट, म्हणजे पालघरमध्ये मतदान कमी झालेलं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये संथगती मतदान झाल्यानंतर सुद्धा पाचव्या टप्प्यात झालेल्या तेरा जागांपैकी तीन जागा अशा आहेत की ज्या तीन जागांवर मतांचा टक्का वाढलेला आहे. त्या तीन जागा म्हणजे भिवंडी, कल्याण आणि ठाणे. या ठिकाणी आकडेवारी काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. भिवंडीमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये मतदान झालं होतं त्रेपन्न पॉईंट वीस, यंदा मतदान वाढलं आहे, यंदा मतदान झालं आहे छप्पन्न पॉईंट एक्केचाळीस. कल्याणमध्ये सत्तेचाळीस पॉईंट शून्य सात टक्के मतदान झालं. गेल्या वेळी इथे फक्त पंचेचाळीस पॉईंट एकतीस टक्के मतदान झालं होतं, म्हणजे साधारण दीड टक्क्यांचा फरक आहे. ठाण्यामध्ये यंदा मतदान झालं एकोणपन्नास पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, गेल्या वेळी इथे चव्वेचाळीस पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान झालं होतं, म्हणजे इथे फरक आहे साधारण चार ते पाच टक्क्यांचा. कमी मतदानाचा, संथ मतदानाचा मुंबईला मात्र चांगलाच फटका पडलेला दिसतोय. उत्तर मुंबईचं उदाहरण मी तुम्हाला याआधी दिलं. इतर मतदारसंघामध्ये सुद्धा हे चित्र आहे. मुंबई उत्तर पश्चिम हा जर मतदारसंघ आपण वगळला तर बाकी मतदारसंघामध्ये साधारण तीन ते चार टक्क्यांचा फरक पडलेला दिसतो. हे मतदान कमी झालेलं मतदान आहे. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये मात्र मतं कमी झाल्याचा जो टक्का आहे तो एक टक्क्यापेक्षा कमी आहे. आकडेवारी ऐका. मुंबई उत्तर मध्य यंदा मतदान झालं एकावन्न पॉईंट बेचाळीस टक्के, गेल्या वेळेचं मतदान होतं त्रेपन्न पॉईंट अडुसष्ट टक्के, म्हणजे साधारण दोन टक्क्यांचा फरक आहे. मुंबई उत्तर पूर्व त्रेपन्न पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतदान झालं, गेल्या वेळेचं मतदान होतं सत्तावन्न पॉईंट तेवीस टक्के, साधारण चार टक्क्यांचा फरक आहे. मुंबई उत्तर पश्चिम यंदाचं मतदान आहे त्रेपन्न पॉईंट सदुसष्ट टक्के, दोन हजार एकोणीसचं मतदान आहे चौपन्न पॉईंट एकतीस टक्के, म्हणजे एक टक्क्यांपेक्षा कमी फरक आहे. मुंबई दक्षिण सत्तेचाळीस पॉईंट सत्तर टक्के मतदान झालेलं आहे, गेल्या वेळी मतांचा टक्का होता एकावन्न पॉईंट एकोणसाठ, म्हणजे साधारण दक्षिण मुंबईमध्ये चार टक्के मतांचा फरक आहे.
मुंबई दक्षिण मध्यमध्ये सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती आहे. दक्षिण मध्यमध्ये यंदा मतदान झालेलं आहे एकावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के. गेल्यावेळी हा टक्का होता पंचावन्न पॉईंट चाळीस, म्हणजे इथे सुद्धा चार टक्क्यांचा आपल्याला फरक दिसतो. म्हणजे दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई या ठिकाणी खूप कमी मतदान झालेलं आहे दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये. म्हणजे तेरा जागांची आपण जी आकडेवारी पाहिली त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की भिवंडी, कल्याण आणि ठाणे या तीन मतदारसंघामध्ये मतांचा टक्का वाढलेला आहे. धुळे, उत्तर पश्चिम मुंबई हे दोन मतदारसंघ असे आहेत की ज्याच्यामध्ये मतदान कमी झालेलं आहे, मतांचा टक्का घटलेला आहे, परंतु हा फरक एक टक्क्यापेक्षा कमी आहे. उरलेले जे मतदारसंघ आहेत म्हणजे साधारण नऊ मतदारसंघ, या नऊ मतदारसंघामध्ये परिस्थिती अशी आहे की मतदान दोन ते चार टक्क्यांनी कमी झालेलं आहे. मतदान खरोखर संथगतीने होत होतं, तरीसुद्धा लोक चिवटपणे रांगेमध्ये उभे होते. अनेक लोक दोन दोन तीन तीन तास रांगेमध्ये उभे होते आणि मतदान करूनच हे लोक घरी गेले. काही प्रमाणात लोक असे आहेत की जे कंटाळून घरी गेले आहेत आणि त्याचा फटका जसा मविआला पडलेला आहे तसा तो महायुतीला सुद्धा पडलेला आहे. आता संजय राऊत असं म्हणतात की पराभवाची खात्री झाल्यामुळे महायुतीने जाणीवपूर्वक हा बिघाड घडवून आणलेला आहे. आता हे शक्य आहे का? कारण जिथे मतदान होतं तिथे सर्वपक्षीय पोलिंग एजंट असतात, बाहेर रांगा लावून मतदार उभे असतात, बाहेर पोलीस असतात, निवडणूक आयोगाचे अधिकारी असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व मतदार केंद्रावर पत्रकार घिरट्या घालत असतात. अशा परिस्थितीमध्ये मतदान यंत्रामध्ये बिघाड घडवणं हे शक्य आहे का? हा बिघाड रिमोटने घडवू शकतो का? म्हणजे रिमोटने स्लो आणि फास्ट करायला मतदान यंत्र म्हणजे संजय राऊतांना पंखा किंवा एसी वाटतो का? एखाद्या निवडणुकीमध्ये मतांचा टक्का जेव्हा वाढतो किंवा मतांचा टक्का जेव्हा कमी होतो तेव्हा त्यातून काही ठोस निष्कर्ष काढता येतो का? प्रशांत किशोर यांच्यापासून प्रदीप गुप्तापर्यंत सर्व सेफॉलॉजिस्टना जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्याचं उत्तर त्यांनी नाही असं दिलं. मतदान वाढलं म्हणजे ते सरकारच्या बाजूने, कमी झालं तर ते सरकारच्या विरोधात, किंवा मतदान कमी झालं म्हणजे सरकारच्या पथ्यावर पडणारं आणि वाढलं तर सरकारच्या विरोधात जाणारं, असा काही विषय नाही आहे. म्हणजे गेल्या अनेक निवडणुकांचे जर आपण निकाल पाहिले तर मतदान कमी होऊन सुद्धा सरकार विजयी झालेली आहेत आणि वाढून सुद्धा सरकारला त्याचा फटका पडलेला आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे मतदारांचा जो कल आहे तो फक्त निकालाच्या दिवशी स्पष्ट होतो. मतदार मतदानाच्या रांगेत उभा आहे, आजूबाजूला उभ्या असलेल्या मतदाराशी तो छान गप्पा मारतोय, हास्यविनोद करतोय. याचा अर्थ जेव्हा आत जाऊन तो मतदान करेल तेव्हा तो सरकारच्या बाजूनेच मतदान करेल अशातला काही भाग नाही आहे. त्याच्या उलट राजकीय नेत्यांचा आहे. राजकीय नेत्यांची भाषा आणि त्यांची शारीरिक भाषा खूप बोलकी असतात. उद्धव ठाकरे कालपासून जे काही बोलत आहेत त्याचा अर्थ केवळ एवढाच आहे की महिनाभर उद्धव ठाकरे यांनी सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जी काही गरळ ओकलेली आहे, जो काही कडवटपणा व्यक्त केलेला आहे, तो कडवटपणा आता त्यांच्या घशाशी आलेला आहे. आणि असं पित्त किंवा कडवटपणा घशाशी आल्यावर घशाला कसा डाचतो तीच परिस्थिती उद्धव ठाकरे यांची झालेली आहे आणि तोच कडवटपणा काल त्यांनी मतदानाच्या नंतर बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. Sharad Pawar आंची परिस्थितीसुद्धा उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा वेगळी नाही आहे. फरक एवढाच आहे की उद्धव ठाकरे यांच्या भाषेमध्ये आक्रस्ताळेपणा आणि विखार ठासून भरलेला आहे. Sharad Pawar आंची परिस्थिती अशी आहे की त्यांच्या भाषेमध्ये निराशा भरलेली आहे.
चार जून नंतर देशातले छोटे पक्ष Congress मध्ये विलीन होतील या विधानाचा अर्थ एवढाच आहे की शरद पवारांचा आत्मविश्वास प्रचंड खालावलेला आहे आणि तो आत्मविश्वास अशासाठी खालावला आहे की गेल्या पाच टप्प्यामध्ये मतदारांचा कल त्यांच्या लक्षात आलेला आहे. आपल्या पक्षाचं भवितव्य चार जून नंतर काय होणार हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांसाठी आता मतदान पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं लक्ष आहे आता चार जूनकडे. मतदारांनी जे मतदान केलं आहे त्या मतांच्या पोतडीमधून नेमकं कोणतं सरकार बाहेर येत आहे. मतदारांचा विश्वास चारसो पारवर आहे, परंतु बघूया काय होतं ते. या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.